सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP Marathi शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एक सुंदर अशी नवीन बाहीची डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी बाही कट करून घेतलेली आहे आणि इथं हे कॅनव्हास घेतलेलं आहे. कॉलरला जे आपण कॅनव्हास लावतो ना ते घेतलेलं आहे. तर पेपर कॅनव्हास पण चालेल इथं. तर इथं बाहीची माप बघूया. अगोदर सुरुवातीला बाहीची उंची बघूया. तर इथं बाहीची उंची आहे 5.25 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे आपण 0.75 इंच. आता आपण बाहीची रुंदी बघूया. तर ही बाही जी आहे 34 साईजची आहे, तर त्यानुसार बाहीची रुंदी घेतलेली आहे 9.5 इंच, कॅफाईड घेतलेली आहे 2.5 इंच आणि इथं ब्लाऊज पीसचा जो भाग घेतलेला आहे म्हणजे हा कपडा, तर पूर्ण असं पीसचा 50 घेतलेला आहे रुंदीला. तर इथं 18 इंचाचा आहे, पाहू शकता. असं डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे. एकाच बाहीसाठी आपल्याला एवढा कपडा लागणार आहे. असं फोल्डमध्ये आहे, पाहू शकता. दोन बाह्या तयार करण्यासाठी आणखी आपल्याला एवढाच कपडा लागणार आहे. तर इथं बरोबर केलं साईडनी आणि आता इथं आपण बाहीची डिझाईन तयार करायला घेऊया. खुल्या साईडनी अगोदर आपण 6 इंचावरती पॉइंट देऊन घेऊया. तर हा पॉइंट तुम्ही 6, 6.5, 7 इंचावरती देऊ शकता, जसं तुमच्या बाहीची रुंदी असेल. म्हणजे हा जो पन्ना आहे ब्लाऊज पीसचा, जर जास्तच रुंदीला असेल तर तुम्ही इथं जास्त पण अंतर घेऊ शकता. आणि इथून मी असं मार्किंग करून घेते आणि छोटे छोटे कट पण देऊन घेते मी इथं, म्हणजे समजेल आपल्याला. खालच्या साईडने मार्किंग नाही उमटत, त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, कट द्यावे लागतात, म्हणजे दोन्ही साईडने कट ओळखू येतील. चला मग आता तयार करून घेऊया. कट तर दिलेले आहेत दोन्ही साईडने, इथं आणि इथं. आणि जो आतमधला स्पेस आहे ना, तर त्या ठिकाणी आपल्याला प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. सुंदर बाहीची डिझाईन आहे. आणि जे 6 इंच घेतलेलं आहे ना, तिथं आपल्याला प्लेट्स द्यायच्या नाहीत. आणि जिथून आपण रेष ओढलेली आहे आणि कट दिलेला आहे तिथून पुढच्या साईडने आपल्याला प्लेट्स द्यायला सुरुवात करायचंय. एकसारख्या आपल्या प्लेट्स आल्या पाहिजेत. सध्या ही बाहीची डिझाईन खूप ट्रेंडमध्ये आहे आणि खूप मस्त दिसते. तुम्ही तुमच्या कोणत्याही साडीवरील ब्लाऊजसाठी ही डिझाईन बनवू शकता, अगदी सुंदर दिसते. तर अशा छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहेत. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहे. ज्या कोणा ताईला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा. 550 पासून सुरुवात आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे पार्सल तुम्हाला घरपोच मिळाल्यानंतर पोस्टमॅनकडे पैसे द्यायचे आहेत. तर हो, माझं जे ब्लाऊजचं कटिंगचं पार्सल आहे ना, ते सरकारी स्पीड पोस्टाने तुम्हाला घरपोच मिळणार आहे. कॅश ऑन डिलिव्हरीने करा किंवा ऑनलाईन पेमेंट करून करा. व्हॉट्सअपवरती मेसेज करा, पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर इथे बोलत बोलत अर्धा प्लेट्स झालेल्या आहेत. तर असंच पूर्ण दुसऱ्या पॉईंटपर्यंत, म्हणजे जो कट दिलेला आहे तिथेपर्यंत मी असे प्लेट्स देऊन घेते. एका साईडने आपल्या प्लेट्स देऊन तयार झालेल्या आहेत. तर आता दुसऱ्या साईडने आपल्याला प्लेट्स द्यायच्या आहेत. तर सेम अशा दुसऱ्या साईडने प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत.
जशी सुरुवातीच्या प्लेट्स दिलेल्या आहेत त्यांची तोंड जशी आहेत ना तशीच करायची आहेत आपल्याला आणि व्यवस्थित सेट करायचंय आणि शिलाई देऊन घ्यायचंय. अगोदर प्लेट्स तयार करायच्या आहेत, नंतर याला आपल्याला प्रेस करून घ्यायचंय. हे असे प्लेट्स वगैरे देतो ना त्यावेळेस प्रेस करून घ्यायचं असतं, तरच ह्या प्लेट्स व्यवस्थित सेट होतात. तुम्ही ही बाहीची डिझाईन आहे ना, मी हाफ बाहीमध्ये करत आहे, तर तुम्ही ही लांब बाहीसाठी सुद्धा ही डिझाईन तयार करू शकता. तर त्यासाठी सुद्धा खूप छान दिसतं. वरच्या साईडने प्लेट्स घ्यायच्या आणि खालच्या साईडने काठपदर साडी असेल तर त्याचा काठ लावायचा खाली, मस्त दिसते ती पण. 10.5 10 इंचाची अशी बाही असते ना लांब बाही, तर त्यासाठी समजा एखाद्या वेळी जर तुमचा काठ असेल, काठपदर साडीवरचं ब्लाऊज असेल तर त्याचा काठ असेल 4-5 इंचाचा, तर आणि त्यामधून तुम्हाला वरचा हा प्लेटसाठी कपडा किती लागणार आहे तेवढा घ्यायचा आहे आणि प्लेट्स तयार करायचे आणि खालच्या साईडने काठ लावून घ्यायचा. एकदम मस्त दिसते. तुम्ही हाफ बाहीमध्ये करा किंवा असं लांब बाहीमध्ये करा, छान दिसते. इथं प्लेट्स तयार आहेत, तर आता इथं मी प्रेस करून घेते. तर इथं मुलीला मदतीला घेतलेलं आहे, कारण मी दोन्ही हाताने पकडलंय आणि प्रेस करण्यासाठी तिला लावलेलं आहे. कोणी मदतीला असेल तर असं प्रेस करून घ्या, कारण प्लेट्स असं एकलीला सेट करणं आणि प्रेस करणं हे नाही जमत, त्यामुळे मदतीला घ्यायचं कोणाला तरी आणि प्लेट्स सेट करून घ्यायचे अशा. आपण जरी प्रेस नाही केले तर प्लेट्स अशा उभारलेल्या दिसतात आणि ती डिझाईन पण व्यवस्थित नाही वाटणार. तर या पद्धतीने आपल्या प्लेट्स व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत. आणि थोडंसं वरून एक वेळेस सर्व प्लेट्सला हलक्या हाताने असं प्रेस फिरवून घ्यायची, जास्त प्रेस गरम नाही करायची. जास्त जर गरम केला तर ज्या प्लेट्स आहेत ना त्या खूप चिटकून बसतात, त्यामुळे तेवढाही गरम नाही करायचं, मीडियम करायची आणि प्रेस करून घ्यायचं असं. आणि साईडने जे दोरे दोरे वगैरे आलेले आहेत ते मी कट करून घेते. तर हा तर भाग आपला तयार आहे. तर आता आपण जो बाही तयार केलेली आहे अस्तरची कट करून ती घेऊया आणि ब्लाऊज पीसचा भाग उलट्या साईडने करायचा आहे आणि इथून खालच्या साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण बाहीला शिलाई देऊन घ्यायची. वरच्या साईडने शिलाई देते वेळेस प्लेट्स ज्या आहेत ना ते व्यवस्थित सेट करू करू आपल्याला शिलाई देऊन घ्यायचंय. शिलाई देण्यामध्ये प्लेट्स उचकायच्या आणि ते वरून वेगळं दिसेल, त्यामुळे व्यवस्थित शिलाई देऊन घ्या. आणि हा एक्स्ट्रा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तर तो आता आपण कट करून घेऊया.
आता इथे अस्तर पण लावून तयार आहे. तर आता खालच्या साईडने आपल्याला बॉटम तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपण ब्लाऊज पीसची आणि अस्तरची एक पट्टी घेणार आहोत आणि जे मी तुम्हाला कॅनव्हास दाखवलं होतं ना ते पण आपल्याला इथं लागणार आहे. तर ही पट्टी घेतलेली आहे, वरच्या साईडने ही उलटी बाजू आहे आणि खालच्या साईडने सरळ. तर ही पट्टी जी आहे ती 2.5 इंचाची आहे आणि हे कॅनव्हास घेतलेलं आहे. जेवढी आपल्या बाहीची रुंदी आहे ना तेवढंच कॅनव्हास घ्यायचं आहे आणि याचीच आपल्याला अस्तरची अशी पट्टी घ्यायची, ब्लाऊज पीस एवढीच. आणि हे जे कॅनव्हास आहे ना ते आपल्याला या ब्लाऊज पीसला चिटकवून घ्यायचं आहे प्रेस करून. तर कसं चिटकवायचं, ज्या एका साईडने त्याला शायनी बाजू असते या कॅनव्हासला आणि दुसऱ्या साईडने प्लेन असतं. ज्या साईडने शायनी बाजू असते ना ती साईड ब्लाऊज पीसच्या साईडने करायचं आणि प्रेस फिरवायचं म्हणजे चिटकलं जातं. उलट्या साईडने जर आपण लावायला गेलो तर हे चिटकत नाही. हे पहा, व्यवस्थित चिटकून बसतं म्हणजे आपल्याला पुढील शिलाया द्यायला व्यवस्थित येतं, नाही तर चिटकलं नाही तर मग शिलाई आपण व्यवस्थित देता येत नाहीत. आता अस्तरचा पण भाग घेऊया आपण इथं. अस्तरची पट्टी आपल्याला खालच्या साईडने ठेवायची आहे आणि याच्यावरती जे आपण कॅनव्हास चिटकवलेलं आहे ते ठेवायचंय आणि इथून आता आपण शिलाई देऊन घेऊया. कॅनव्हासच्या कडेने किंवा थोडीशी कॅनव्हासवरून जरी शिलाई गेली तरी चालतं. तर मी त्याच्या थोडंसं खालूनच देत आहे, वरून नाही जाऊ देत शिलाई. आता आपण दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई नेहमी अस्तरच्या साईडने द्यायची आहे, म्हणजे जो मेन कपडा असतो त्याच्यावरून दाब शिलाई कधीच द्यायची नाही, दुसऱ्याच कपड्यावरून द्यायची असते. म्हणजे जो आपण दुसरा लावलेला असतो अस्तरचा म्हणा, अगर दुसरा कोणता असेल तर त्यावरून द्यायची. आता फोल्ड करून मी वरच्या साईडने एक शिलाई देऊन घेते. हा बॉटम आपल्याला खालच्या साईडने लावायचा आहे. कॅनव्हास लावल्यामुळे तिथे एक वेगळाच लुक येतो आणि छान डिझाईन दिसते. शेवटी फायनल लुक पहा बाहीचा, मस्त असा दिसतोय. आता इथं शिलाई देऊन झालेली आहे. तर आता उलट्या साईडने करते आणि जो कॅनव्हास आहे ना त्याच्या खाली 1.25 इंच ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा कपडा ठेवते आणि बाकीचा कट करून घेते. एवढाच लागणार आहे आपल्याला, बाकीचा कट करत आहे मी. आता आपण बाही घेऊया आणि जे आपण पट्टी तयार केलेली आहे ती खालच्या साईडने ठेवायची, तिची वरच्या साईडने सरळ बाजू, खालच्या साईडने उलटी बाजू, वरच्या साईडने आपल्याला नंतर पलटी करायचं असतं, म्हणजे वरून सरळ बाजू येते तिची. आणि इथून एक आपण 0.25 इंचावर शिलाई देऊन घेऊया. त्यानंतर दाब शिलाई देऊन घ्यायचंय. दाब शिलाई दिल्यामुळे ही जी पट्टी आहे ना ती वरच्या साईडने व्यवस्थित फोल्ड होते.
बनवायला ही डिझाईन खूप सोपी आहे आणि दिसायला एकदम मस्त आहे. फक्त एवढंच की याच्यासाठी कपडा जास्त लागतो. आणि ही जी पट्टी लावलेली आहे ना, ही पट्टी तुम्ही साडीतील कपड्याची सुद्धा तुम्ही लावू शकता. ब्लाऊज पीस जर साडीवरचं असेल, ब्लाऊज पीसचं ज्या प्लेट्स वगैरे दिलेल्या आहेत त्या द्यायच्या आणि ही जी आता पट्टी लावत आहोत ना, ती पट्टी आपण साडीतील कपड्याची सुद्धा यूज करू शकतो. इथं पट्टीला वरच्या साईडने पण शिलाई देऊन घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक फिटिंगची शिलाई देऊन दाखवते, म्हणजे बाहीचा फायनली लुक तुम्हाला समजेल. खूप मस्त आहे, तुम्ही नक्की नक्की बनवून बघा, एकदम छान. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त असा बाहीचा लुक आलेला आहे, एकदम छान दिसते. लांब बाहीमध्ये करा किंवा हाफ बाहीमध्ये करा. तर चला मग आजची बाहीची डिझाईन कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.